नमस्कार, मी डॉक्टर राजेंद्र मुंबरकर, अध्यक्ष गोपुरी आश्रम. गोपुरी आश्रम ही संस्था कोकणचे गांधी आप्पासाहेब पटवर्धन यांनी 5 मे 1948 साली सुरू केली. ही संस्था सुरू करण्यामागचा त्यांचा उद्देश असा होता की गांधीजींनी जे ग्रामीण विकासाचे प्रयोग मांडले, मानवाच्या विकासाचे जे प्रयोग मांडले, ते प्रयोग इथे त्यांना यशस्वी करायचे होते. त्यासाठी त्यांनी ही संस्था सुरू केली. त्या माध्यमातून गांधी विचारांना अभिप्रेत ठेवून त्यांनी या परिसरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग केले. त्यामध्ये आप्पासाहेबांच्या एकंदर कामाचा महत्त्वाचा जो उद्देश होता तो म्हणजेच ग्रामीण स्वच्छता. त्या संदर्भात त्यांनी इथे वेगवेगळे प्रयोग केले. आज जे महाराष्ट्र शासनाचं संपूर्ण स्वच्छता अभियान आहे, केंद्र सरकारचं स्वच्छता अभियान आहे आणि त्याच्यामध्ये सोपा संडास जे शौचालय वापरलं जातं ते आप्पासाहेबांचं मॉडेल आहे. कोकण हा प्रदेश तसा दुर्गम, या प्रदेशामध्ये माणसाच्या जगण्यासाठी निसर्ग चांगलं होतं, परंतु इथे रोजगारक्षम वातावरण नसल्यामुळे इथला माणूस रोजगारासाठी मुंबई शहराकडे स्थलांतरित व्हायचा. हे कसं थांबवता येईल, कोकणातलं दारिद्र्य कसं संपवता येईल, या दृष्टिकोनातून आप्पासाहेबांच्या मनामध्ये सातत्याने विचार येत होते. त्यासाठी त्यांनी हा गोपुरी आश्रम निर्माण केला. त्या गोपुरी आश्रमच्या उजाड माळरानावर त्यांनी शेतीचं नंदनवन फुलवलं, शेतीचे वेगवेगळे प्रयोग केले आणि ते प्रयोग नागरिकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. इथे त्यांनी फलोद्यानाची लागवड केली, त्याचबरोबर भातशेतीची लागवड केली आणि शेवटी शेवटी अगदी या परिसरामध्ये ज्वारीचं पीक चांगलं येऊ शकतं हा सुद्धा प्रयोग इथे यशस्वी केला. कोकणामध्ये मसाल्याची पिकं अतिशय उत्तम पद्धती होऊ शकतात याचा प्रयोग, पहिला प्रयोग आप्पासाहेबांनी गोपुरी आश्रमामध्ये केला आणि नंतर मग कोकण कृषी विद्यापीठ निर्माण झाल्यानंतर त्याच्यावरती पुढे कोकण कृषी विद्यापीठाने प्रयोग करून हा प्रयोग ग्रामीण भागापर्यंत आज चांगल्या पद्धतीने पोहोचलेला आहे. कोकणात समृद्धी यावी हा आप्पासाहेबांचा प्रयत्न होता आणि त्या अनुषंगाने इथल्या माणसाला रोजगार मिळाला पाहिजे. आप्पासाहेबांचं एक महत्त्वाचं काम तुम्हाला मी सांगेन की मृत जनावरं ही भारताची मोठी संपत्ती आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या आव्हानानंतर दलित समाजाने मृत जनावरं सोडणं सोडून दिलं, सोलणं सोडून दिलं, ओढणं सोडून दिलं, कारण त्याच्यातून अस्पृश्यता प्रकट होत होती. परंतु आप्पासाहेब हे कोकणस्थ ब्राह्मण, त्यांनी हा उपक्रम स्वतः करायचं ठरवलं आणि स्वतः ते काम त्यांनी अगदी त्यांचं शरीर उत्तम पद्धतीने चालत होतं तोपर्यंत त्यांनी हे काम सुरू ठेवलं. उद्देश हा होता की समाजातली असमानता कमी व्हावी, समाजातली अस्पृश्यता कमी व्हावी, हा त्यांचा यामागचा उद्देश होता. आप्पासाहेब एकवेळी पंढरपूरला गेले होते. त्यावेळी एका मेहतर समाजाच्या वृद्ध महिलेच्या डोक्यावर त्यांना बैलाची टोपली दिसली.
हा प्रसंग त्यांना असा भावला की यात माझी आई असती तर, आणि म्हणून मग त्यांनी ही भंगीमुक्ती करण्याचा प्रयोग आपल्या आयुष्यामध्ये त्यांनी करण्याचं ठरवलं आणि त्याच्यातून त्यांनी शौचालयाची वेगवेगळी मॉडेल्स विकसित केली आणि निर्गंधी निर्भंगी अशा स्वरूपाचे ते शौचालय होती. त्याचं प्रदर्शन आम्ही गोपुरी आश्रमामध्ये मांडलेलं आहे. मला सांगताना अभिमान वाटतो की आप्पासाहेबांनी 1932मध्ये रत्नागिरीच्या तुरुंगात असताना संडास सफाई करण्यासाठी उपोषण केलेलं होतं. त्यांना तिथल्या जेलरने मनाई केली, कारण तुम्ही उच्च समाजाचे असल्यामुळे हे काम मला तुम्हाला देता येणार नाही, परंतु त्यासाठी आप्पासाहेबांनी उपोषण करून हा जो नियम होता तो बदलायला लावला. असं एक अवलिया, या अवलियाच्या कामाचा पुढे तसंच काम ते पुढे राहावं, चालू राहावं. गेली 76 वर्ष झाली गोपुरी आश्रमला आमच्या त्यांच्या विचारांच्या लोकांनी हे काम चालू ठेवलं आणि आत्ता आम्ही जिल्ह्यामध्ये रोजगाराचं काम करतो. काजूचा प्रक्रियेचा स्वयंरोजगार आम्ही चांगल्या पद्धतीने जिल्ह्यात निर्माण केला. जवळपास 350 पेक्षा जास्त उद्योजक आम्ही काजू प्रक्रियेच्या माध्यमातून जिल्ह्यात निर्माण केले आणि गेल्या वर्षीपासून आमचे सहकारी, आमच्या या संस्थेचे संचालक बाळू उर्फ विनायक उर्फ बाळू मेस्त्री, त्यांचे सहकारी संदीप सावंत, विनायक सापळे या मंडळीने असं ठरवलं की आत्ता समाजातला संस्कार कमी होतो आहे, लहान मुलांच्यावरती संस्कार निर्माण केल्याशिवाय भविष्यातला समाज टिकू शकणार नाही आणि म्हणून आम्ही गेल्या वर्षीपासून गोपुरी आश्रमामध्ये जीवन शिक्षण शाळा नावाचा नवीन उपक्रम सुरू केलेला आहे आणि त्या उपक्रमाचं स्वागत सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पालकांनी आणि मुलांनी केलेलं आहे. ही शाळा ज्यावेळी आम्ही भरवतो त्यावेळी या शाळेला भरभरून मुलं असतात. या संदर्भात संदीप सावंत ज्यांनी ही शाळा सुरू करण्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे ते आपल्याला या संदर्भातली विशेष माहिती सांगणार आहे.
संदीप सावंत, गोपुरी आश्रम, वागदे, कणकवली. गोपुरी आश्रमाच्या माध्यमातून जीवन शिक्षण शाळा आम्ही या ठिकाणी सुरू केलेली आहे आणि त्याची ती जी शाळा आहे ती बिनभिंतीची शाळा आहे. त्या शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम, हे गोपुरी आश्रम एक उपक्रम केंद्रच आहे. त्याच्यामार्फत मुलांसाठी आपण वेगळे विकसित करणारे गुण घेतो, कार्यक्रम घेत आहोत. त्यामध्ये आपण मुलांना अनुभव देतो आहे. अनुभवाचे शिक्षण म्हणजे कृतिशील शिक्षण आपण या घेण्याचा या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी लहान वयोगटापासून ते शिक्षण आपण ते सुरुवात केलेलं आहे. मुलं येत असताना आताची जी पिढी आहे मोबाईलच्या पायी वेडी झालेली आहे आणि त्यासाठी मुलांना आपण की एक कृतिशील काही कार्यक्रम देऊ शकतो का याचा विचार करून आम्ही संस्थेच्या माध्यमातून हा विषय आपण जीवन शिक्षणाच्या व शाळेच्या माध्यमातून सुरू केलेला आहे. त्यामध्ये मुलांना पर्यावरणाविषयी मार्गदर्शन करतो आहे. त्यांना विचार करण्याची क्षमता वाढली पाहिजे त्यांच्यामध्ये. त्यांना कार्य करत असताना जीवनामध्ये जे काही दैनंदिन जीवनामध्ये गरजा आहेत त्या स्वतः स्वतः करू शकतात काय, आपण दुसऱ्यावर अवलंबून न राहता आपण करू शकतो काय, यासारख्या जे विषय आपण या ठिकाणी मुलांना देतो आहे. आजची मुली जी कशी आहे की त्यांना एकलकोंडेपण झालेला आहे, एकलकोंडेपण जातात, एक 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 चिंतित करत आहे, तेव्हा विचार करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये नाही आहे, आत्मविश्वास नाही आहे, साध्या साध्या गोष्टी ते चिडतात किंवा भविष्यामध्ये येणाऱ्या अपयश आहे त्या अपयशाला ते लगेच ॲक्सेप्ट करतात आणि त्याच्यापासून वेगळ्या मार्गाला वळून जातात. ह्या ज्या गोष्टी आज मुलांमध्ये निर्माण झालेल्या आहेत त्या कुठे थांबवल्या पाहिजे. तर त्यांना ह्या जीवन औपचारिक शिक्षण आपण ह्या शाळेच्या माध्यमातून देत आहोत. तर त्यांना आपण की शेती आहे, शेतीचे छोट्या छोट्या गोष्टी आपण त्यांना देतो आहे की शेतीतनं आपण भाजीपाला असेल, इतर ज्या गोष्टी मुलांना अनुभव घेतात, अनुभवातून जे शिक्षण जे आम्ही देतो ते आता कायमस्वरूपी त्यांच्या लक्षात राहणार आहे. त्याचबरोबर आपण वेगवेगळी झाडं आहेत, ते झाडांपासून ती आता लोप पावत आलेली झाडं आपण या ठिकाणी लावलेली आहेत, कशी वाढतात, त्यांच्यापासून अनुभव घेतात, त्यांना स्पर्श करतील, त्यांना बघतील आणि त्याच्यातच शिकत जातील. त्याचबरोबर विज्ञानाचे प्रयोग आहेत, विज्ञानाच्या प्रयोगात ते स्वतः अनुभव घेतात, अनुभव जो घेतलेला आहे त्याच्यातनं त्यांना तो कायम लक्षात राहील आणि ते आपण करतो आहे हे त्यांच्या लक्षात येईल. आणि दुसरा जो आम्ही हे करतो आहे की मुलांना आम्ही प्लॅस्टिक वापरून असं सांगत नाही आहे, पण आपण त्यांच्यासमोर मांडणी करतो आहे की आम्ही तर आता बोर्ड बघितला, आपला हा कागदी बोर्ड आहे, मुलं आता इतक्या ह्या संपूर्ण ह्याच्यामध्ये प्लॅस्टिक आपण वापरतो आहे, बोर्ड वापरतो आहे आपण, त्याऐवजी आपण कागदी त्यांच्या लक्षात येते की ह्या ठिकाणी वेगळं पण आहे. आपण त्यांना नाश्ता देतो आहे, नाश्त्यामध्ये पण आपण केळीच्या पानात त्यांना देतो, प्लॅस्टिकचा वापर करत नाही आहोत. अशा प्रकारच्या छोट्या छोट्या गोष्टी त्यांच्या लक्षात येतील, त्यांना समजतील आणि त्या त्याप्रमाणे आचरणात आणतील. वेगवेगळ्या काय ॲक्टिव्हिटीज आहेत, त्या हस्तकलेच्या आहेत, मातीकामाचे आहेत, सर्पविज्ञान आहे, सागरी जैवविविधता आहे. ह्या ज्या विविधता आहेत त्या आपण आपल्या जपल्या पाहिजे. एक सुजाण नागरिक, एक नागरिक घडला पाहिजे. एक यासाठी आपण यासाठी प्रयत्न करतो आहे की मुलांमध्ये आतापासूनच एक संविधानिक मूल्य रुजली पाहिजेत आणि यासाठी हा उपक्रम आमच्यामार्फत आम्ही सुरू केलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यापाल्या ज्या आहेत किंवा वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं आहेत त्या ठिकाणी म्हणून वाचली पाहिजे, वाचन कसं केलं पाहिजे यासाठी माहिती केली पाहिजे त्यांच्या ठिकाणी. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची क्राफ्टची जी आहे ते क्राफ्ट त्यांनी शिकलं पाहिजे, त्याच्यातनं अर्निंग सोर्स काय होऊ शकतो. एखाद्या आपल्याला माहिती आहे की आपला सायकल चालवतो आहे, सायकल पण त्याला पंक्चर काढायचं असेल पण दुसऱ्यावर अवलंबून राहिला लागतो. मग त्याच्या बारीक बारीक ज्या गोष्टी आहेत दैनंदिन जीवनामध्ये त्याला एक चांगलं स्वतः म्हणून शिकू शकतो, करू शकतो, त्याच्यावर आत्मविश्वास निर्माण झाला पाहिजे. ह्या गोष्टीच्या माध्यमातून आपण ह्या जीवन शिक्षण शाळेच्या माध्यमातून आपण सुरू करतो आहे. जीवन शिक्षण शाळेचे ते ब्रीदवाक्यच असं आहे की शरीराला श्रमाकडे, मनाला बुद्धीकडे आणि बुद्धीला विवेकाकडे घेऊन जाऊया, हा मेन आमचा उद्देश आहे. आणि या उद्देशाला सोडून एक चांगला नागरिक आपण या ठिकाणी घडवतो आहे, त्यांना संस्कार घडवून ते घडतायत, पण त्यांच्यासमोर मांडणी करतो आहे आपण की, आणि त्या मांडणीच्या माध्यमातून असा एक चांगला समाज, चांगली मुलं आपल्याला घडतील आणि या प्रवाहामध्ये येतील आणि वेगवेगळे कार्य यांच्यामार्फत होऊन जाईल. आणि जे आता हॉर्टिकल्चर आहे आणि आपण फळपिकं शिकवतो आहे त्यांच्यामध्ये, त्यांना एखाद्या एक एक्सपोजर व्हिजिटला घेऊन जातो आहे, त्या ठिकाणी ते प्रत्यक्ष बघतील, अनुभव घेतील, त्यांना त्याच्यातून ते जो अनुभव आहे त्याच्यातनं ते आपल्या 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 करिअरमध्ये म्हणजे की आपल्या जीवनामध्ये त्याचा कसा वापर करता येईल, या वापराचा ते आपल्या ह्याच्या एक आपल्या दैनिक शिक्षणामध्ये त्या करतील आणि एक चांगल्या प्रकारचे एक नागरिक आपण या ठिकाणी घडवत आहोत. आणि यासाठी हे जीवन शिक्षण शाळेचे वेगवेगळे उपक्रम भविष्यामध्ये निरंतर चालू राहणार आहेत आणि या संस्थेच्या माध्यमातून हा आम्ही उपक्रम चालू केलेला आहे.